नमस्कार मित्रांनो, E Sarkar Seva या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण महाडीबीटी अंतर्गत ट्रॅक्टर या घटकासाठी निवड झाल्यानंतर डॉक्युमेंट कशा प्रकारे अपलोड करायचे व कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरू करूया व्हिडिओ.
तर मित्रांनो, महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर येऊन तुम्हाला फार्मर I D टाकून तुमचं लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिसत असेल चलन अपलोड, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे पहिला जो ऑप्शन आहे वैयक्तिक कागदपत्रे, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत, ज्यामध्ये तुमची निवड झालेली आहे, ती संपूर्ण यादी इथे दिसत असेल. तर इथे तुम्ही बघू शकता कृषी यांत्रिकरण, त्यापुढे ट्रॅक्टर. आपण आता ट्रॅक्टरसाठी डॉक्युमेंट अपलोड करणार आहे, तर त्याच्यासमोर कागदपत्र अपलोड करा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तीन डॉक्युमेंट मागत आहे, बँक खाते पासबुक, निवडक अवजारे व वन पट्टाधारक लाभार्थीकरिता प्रमाणपत्र. तर बँक खाते पासबुक तुमच्याकडे असणार आहे. निवडक अवजारे यंत्राचे दरपत्रक म्हणजेच जो तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करणार आहे तर ट्रॅक्टरसाठी तुम्हाला एक लाख पंचवीस हजार रुपये सबसिडी असणार आहे. आणि जो ट्रॅक्टर आहे तो तुम्ही कोणत्या घटकासाठी अर्ज केला म्हणजे टू डब्ल्यू डी किंवा फोर डब्ल्यू डी आणि किती एच पीचा जो ट्रॅक्टर आहे ते तुम्ही अगोदर जो सिलेक्ट केला त्याचं तुम्हाला इथे कोटेशन अपलोड करायचं आहे. तर ते कोटेशन जे आहे ते तुम्हाला ज्या शोरूममधून तुम्ही ट्रॅक्टर घेणार आहे तिथे तुम्हाला मिळून जाईल. आणि त्याचबरोबर त्या शोरूमचा डीलर सर्टिफिकेट व जो ट्रॅक्टर तुम्ही घेणार आहे त्याचा टेस्ट रिपोर्ट देखील इथे अपलोड करायचा आहे. तर सर्वप्रथम इथे बँक खाते पासबुकवर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर बँक खाते पासबुक इथे अपलोड करायचं आहे. तर मी इथे बँक खाते पासबुक अपलोड करून घेतो. याची बँक खाते पासबुकची पी डी एफ करून घ्यायची आहे आणि ती पी डी एफ जी आहे ती पाचशे के बीपेक्षा कमी साईजची लाग लागते, म्हणजे पाचशे के बीपेक्षा जर जास्त फाईल पुढे गेली तर इथे अपलोड होत नाही. तर त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे कोटेशनचा. तर कोटेशन मी शोरूममधून आणलेलं आहे. तर टेस्ट रिपोर्ट, डीलर सर्टिफिकेट आणि कोटेशन मी एका फाईलमध्ये तयार केलेलं आहे, ते इथे मी अपलोड करून घेतो. तर तुम्ही बघू शकताय कागदपत्र इश्यू ते अपलोड केले असा मेसेज आलेला आहे. त्यानंतर राहिलं शेवटचं जे आहे वन पट्टाधारक लाभार्थीकरता प्रमाणपत्र. तर या ठिकाणी तुम्ही तुमचे आधार कार्ड व सात बारा अपलोड करू शकता. तर मी ते माझ्या आधार कार्ड व सात बारा अपलोड करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपले तिन्ही डॉक्युमेंट अपलोड झाले आहेत. तर डॉक्युमेंट अपलोड कोणती झाले ते परत एकदा आपल्याला चेक करायचं आहे. ते चेक करण्यासाठी कागदपत्र पहावर क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता हे जे आहे ते डीलर सर्टिफिकेट आहे आणि खाली जे आहे ते इथे टेस्ट रिपोर्ट आहे, म्हणजे जो ट्रॅक्टर तुम्ही घेणार आहे त्याचा टेस्ट रिपोर्ट इथे दिलेला आहे. आणि लास्टला जे आहे ते कोटेशन आहे, म्हणजे तुमचं जे ट्रॅक्टरचं मॉडेल आहे, तुमचं नाव आणि ट्रॅक्टरची जी रक्कम आहे ती इथे दिलेली आहे. तर लक्षात घ्यायचं आहे, जे तुम्ही कोटेशन अपलोड करताय तोच ट्रॅक्टर तुम्हाला घ्यावा लागणार आहे. जे कोटेशन अपलोड केलेलं आहे तेच परत येऊन चेकिंग होतं.
तर हे झालं एक डॉक्युमेंट आणि खाली आपण इथे आधार कार्ड व सात बारा अपलोड केलेला आहे. तुम्ही देखील इथे आधार कार्ड व सात बाराच अपलोड करायचा आहे. आणि बँक खाते पासबुक म्हणजे तुमच्या पासबुकचा फोटो काढून पी डी एफमध्ये कन्वर्ट करून इथे अपलोड करायचा आहे. तर आपले तिन्ही डॉक्युमेंट इथे सक्सेसफुली जतन केले नाही आहेत, कारण आपण इथे जतन करावं आणखीन क्लिक केलं नाही. तर तिन्ही डॉक्युमेंट चेक केल्यानंतर आपल्याला कन्फर्म करायचं आहे काही चुकीचे यात आपण अपलोड केलेलं नाही. तर सर्व झाल्यानंतर परत आपल्याला जतन करावर क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय, तुम्हाला खात्री आहे का तुम्ही अपलोड केलेले दस्तऐवज सबमिट करू इच्छिता, तर यानंतर तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. तर ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर तुम्हाला महाडीबीटीकडून एक मेसेज आला असेल की तुमचे डॉक्युमेंट सक्सेसफुली सबमिट झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपली जी ट्रॅक्टर या घटकासाठी निवड झाली होती त्यासाठी आपण डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही देखील तुमची ज्या घटकासाठी निवड झाली आहे त्याची डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि जरी काही प्रॉब्लेम आला असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.